कुंभारवाडा गोल देऊळ येथे हनुमान चालीसा पठण आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला आमदार नितेश राणे यांनी देखील उपस्थिती लावली आहे.
आणि सगळा अन्याय हा फक्त हिंदू समाजावरच करायचा. जे नियम तुम्ही अन्य धर्मीय लोकांना लावता ते तेच नियम आमच्या हिंदू समाजाला पण लावा, एवढी सरळ सोपी मागणी आहे, एवढं सरळ सोपं आमचं म्हणणं आहे. ते तुम्ही अगर करत नसाल तर मुळामध्ये तुम्ही आमच्या हिंदुत्ववादी सरकारचं नाव खराब करतात. मी काय सगळ्याच अधिकाऱ्यांना इथे इशारे देत बसत नाही, डिपार्टमेंटमध्ये चांगलेही अधिकारी आहेत, पण ज्या डिपार्टमेंटचं नेतृत्व आमचे आदरणीय देवेंद्रजी करतायत, आमचा हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि हे काही मोजके अधिकारी अगर आमच्या डिपार्टमेंटचं आणि सरकारचं नाव खराब करत असतील तर त्याबद्दल तिचा तक्रार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना करणार आहोत, जेणेकरून जो हिंदू समाजावर जो काय अन्यायाची भावना जी तयार झालेली आहे ते होता कामा नये, त्याची काळजी आम्ही आता यापुढे घेणार आहोत.
तुम्ही इथे महाआरती घेताय, मात्र उद्धव ठाकरे जे आहेत ते कोकणामध्ये दौऱ्यावर आहेत, त्यांनी थेट टीका केली आहे की तुमचा जो भगवा आहे तो डागाळलेला आहे आणि खरा भगवा आहे तो आम्ही दिल्लीवर फडकवू म्हणून.
बीफचा मुद्दा काय आहे?
त्याच्या मुळात धर्मांतर झालेलं आहे, त्याचं नावच मुल्ला उद्धव ठाकरे आहे, त्याच्यात त्यांनी अन्य भगव्याबद्दल तोंडात शब्द काढू नये, त्याच्यात रक्त पण हिरवं झालेलं आहे म्हणून तेवढं पर्यंत ठीक आहे.
थेट आव्हान दिलेलं आहे की दिल्लीवरतून
याबद्दल काय आहे का? याबद्दल
बीफचा मुद्दा काय?
दिल्लीवरतून कितीही औरंगजेब अफजल आले तरी पण
बीफचा नेमका मुद्दा काय बीफचा?
एक लक्षात घ्या, नागपाडामध्ये जो नाग मंदिर आहे, नागोबा मंदिर आहे, तिथे एक तर हे लोक पूजा अर्चना वर्षभर करायला देत नाही. यांचं म्हणणं आहे तुम्ही एकच दिवस करा. दुसऱ्या बा मुद्दा म्हणजे त्या मंदिराच्या अवतीभोवती हे लोक सर्रास बीफ विकतायत. आता ही परवानगी दिली कोणी? मंदिराच्या परिसरामध्ये अगर सर्रास तुम्ही गौमांस अगर विकत असाल, बीफ देत असाल, तर मग तिकडचा तो बी एम सीचा अधिकारी हा नेमकं कोणाच्या दाढ्या कुरवळतोय? कुठल्या नियमाखाली त्यांना बीफची परवानगी दिलेली आहे? उद्या अगर ते त्याच्यावर बोट ठेवून अगर कायदा आणि सुव्यवस्था खराब झाला खराब झाली मग कोण जबाबदार असणार? म्हणून हा विषय जो आमच्या नजरेसमोर आलाय तो मी बोलून दाखवलेला आहे. आता यापुढे संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई होतात हे पहा.
कुणाच्या आशीर्वादाने हे एवढे अधिकारी हे काम करत आहेत?
Mumbai च्या पोलीस अधिकारी शिंदेवर तुम्ही आरोप केलेत.
कुणाच्या आशीर्वादाने एवढे अधिकारी निर्डावलेले आहेत?
हे आता आम्हाला शोधायला लागेल ना की प्रशासनामधला औरंगजेब कोण, कारण की कोण या अशा हिरव्या सापा वळवळण्या हिरव्या सापांना ताकद देत आहे. इथे तुम्ही सर्रास हिंदू समाजाचं साधं हे जे घंटानाद आरती झाली हे वीस दिवसापासून बंद आहे का? का का कोणीतरी त्या मोहम्मद अली रोड किंवा नळ बाजारातून तक्रार केली म्हणून? त्यांच्या बापाची Mumbai आहे. हा तुमचे अगर सगळे पाच पाच वेळा बोंगे व्यवस्थित वाचतायत, हा तिथे हायकोर्टचा ऑर्डर पण तुम्ही पाळत नाहीये, मग इथे हिंदू समाजावर अन्याय का? हाच तर मला साधा प्रश्न आहे. सर्व धर्म समभावाचा ठेका फक्त हिंदू समाजाने नाही घेतलाय.
काल तुम्ही काही व्हिडिओ दाखवलेले होते, या व्हिडिओनुसार जर आता महापालिका आणि पोलिसांनी कारवाई केली नाही तर तुमचा पुढचा पवित्रा काय
हिंदी में बताइए, हिंदी में बताइए.
नाही, आता तुम्ही बघा ना, आम्ही जिथे जिथे आम्ही गेलो आहे, मग मीरा रोड असेल, कोल्हापूर असेल, आम्ही नियमाच्या आधारे ठेवून नियमाच्या आधारे ठेवूनच आम्ही बोलतोय.
असेल?
आम्ही नियम बाहेर काही मागत नाही. आमचं म्हणणं आहे, जो नियम तुम्ही अन्य लोकांना बाहेर, आता डीजे डीजे जेव्हा जुलूसच्या वेळी असो, मोहरमच्या वेळी असो, तेव्हा डीजे किती वेळ कितींदा इकडचा हिंदू समाज रस्त्यावर आलाय त्याबद्दल अकरा वाजता, बारा वाजता दोन दोन तीन तीन डीजे असा स्पीकर एक दुसऱ्यावर ठेवायचं आणि वाजवत बसायचं. पण आमच्या महाआरत्या होऊ शकत नाही. तर जो नियम तुम्ही त्यांना लावता मग आम्हाला का लावत नाही? आणि मग आम्हाला लावताना मग त्यांचे पण डीजे बंद झाले पाहिजे, हे ह्या पुढे आम्ही काळजी घेऊ.
नितेशजी, पण एकीकडे सत्ता तुमची आहे, प्रशासक नितेशजी, नितेशजी,
यही हिंदी में बताइए, हिंदी में, हिंदी में, हिंदी में.
नितेशजी, नितेशजी, प्रशासक तुमचं आहे, सरकार तुमचं आहे, सत्ता तुमची आहे, तर अधिकारी का ऐकत नाहीत मग?
आता प्रत्येक अधिकार प्रत्येक ह्याच्यामध्ये सरकारी व्यवस्थेमध्ये असे काही सडके आंबे असतात.
मॅडम जरा पाठी सरका, पाठी सरका.
सगळेच अधिकारी काही चांगल्या विचाराचे नसतात, कर्तव्य दक्ष नसतात. मग अशा काही मोजक्या अधिकाऱ्यांना ह्या सगळी त्यांना पहिलं जाहीर पद्धतीने सांगायला लागतं की बाबा तुमच्या कुंडल्या आमच्याकडे आलेल्या आहेत. आता कुंडल्या आल्यानंतर राहू केतू शनीचं काम आम्ही करणार त्याच्यावर.
हिंदी मध्ये, हिंदी में, हिंदी मध्ये क्या क्या कहना चाहेंगे?
हिंदी में, हिंदी में, हिंदी में,
जिस तरह का मुद्दा आपने उठाया है बीफ का, मंदिर का, क्या कहेंगे?
देखिए, ऐसा है कि यहाँ रहने वाला जो हिंदू समाज है, जो नागपाड़ा ये परिसर में नाग मंदिर, नागोबा मंदिर के बाजू में रहने वाला जो हिंदू समाज है, वहाँ मंदिर के बाहर बाहर हर रोज उधर बीफ बेचा जाता है. ऐसा कोई नियम नहीं है कि वो लोग उधर बीज बे, बीफ बेच सकते हैं, गौ मांस बेच सकते हैं. तो उसको किसका आशीर्वाद है, कौन मदद कर रहा है, ये सारी चीज़ आज नहीं तो कल बाहर आनी चाहिए ना. इसलिए आज हमारा हिंदू समाज को जगाने के लिए हम लोग आए हैं कि कल ऐसा कोई भी किसी ने भी मस्ती किया तो हिंदू समाज ने उसके ऊपर नजर रखना चाहिए और बाकी प्रशासन और सरकार के तरफ जो उनको ताकत देनी है वो आगे हम लोग देंगे.
ठीक ठीक, thank you.